हा बोला बोला, चालू द्या चालू द्या तुमचं.
बोला बोला बोलल्याशिवाय काय सुचत नाही, आहे का नाही?
हो, आता फुगडी खेळायची, फुगडी खेळणार आहे ह्यांच्या सोबत मी. ह्या छान फुगडी खेळतात. तर आता आम्ही निघालेलो आहे शुक्रवारचं श्रावण महिन्यातलं हळदी कुंकू आमच्या शेजारीच कॉलनीत आहे. तर आम्ही आमचा ग्रुप निघालेला आहे तिकडे हळदी कुंकवासाठी. तर चला तिथे गेल्यावर बघूया आपण. आता आम्ही आलेलो आहे आणि त्यांचं दुसऱ्या मजल्यावर हळदी कुंकू आहे, नवीन बांधकाम केलेलं आहे. चला जाऊया. होय, वरून असं दिसत आहे.
या ह्या निमित्तानं तर म्हणलं या तर बघा. या व्हिडिओ करत.
हो हो, थांबा थांबा, व्हिडिओ करतच. लाईट
आताच ना श्रावण महिन्यातलंच ना.
हम्म लाईट लाव.
लावा लावा, लाईट लावा.
आम्ही आलो आहोत गोरडताईंच्या नवीन घरी. हाय.
नवीन घरात त्यांनी श्रावण महिन्यातलं हळदी कुंकू ठेवलेलं आहे शुक्रवारचं.
अजून घेऊन यायचं.
सगळे करा सगळे.
इकडे इकडे या.
अजून बांधकाम त्यांचं चालू आहे.
हा,
आज पहिली पूजा ही केलेली आहे का श्रावण?
नाही, गणेश पूजन करून आत घेतलं, गणपतीला घेतला.
होय का? तर हे बघा श्रावणातली पूजा त्यांनी ही केलेली आहे.
होय.
पुढच्या कॅमेऱ्यातून दाखवते.
गौरी गणपतीचं करायचं फराळाचं म्हणल्यावर म्हणलं नको येतो गणेश पूजन तर मग.
तुळजापूरची देवी आहे ना हो ही?
हो.
आणि बाळूमामा ना?
कशाला करायचं? वरचा बांधला आहे ते कशासाठी? नाही नाही, पॉज करायला येतं. एवढं घरात इतकं मोठं असताना आणि लॉज
काय
काय सांगा?
विषय कट झाला मध्येच मी आल्यामुळे.
नाही झाला.
मोठा विषय चालू होता यांचा.
काय माहिती, मी नाही ऐकलंय.
इलेक्शनला ह्यातलं कोण उभं राहणार आहे सांगा. मी नाही हो, त्या उभ्या राहणार आहेत त्या. हा, पुढच्या वेळेला आमची ही पार्टी असणार आहे इलेक्शनला बरं का. आता हा असे थोडे हशक मजाक. आता उखाणे आपण ह्यांना घ्यायला लावूया एक एक, बघूया कोणाला जमतात. चला घ्या लवकर पटपट उखाणे. हम्म चला घ्या उखाणा, घ्या घ्या लवकर.
मीच वे पहिली.
हो तुम्ही पहिलं.
सत्यनारायणच्या प्रसादामध्ये असतात पिस्ते, बदाम, काजू. दिलीपरावांचं नाव घेते, दिलीपरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू?
छान छान, नकाच लाजू. आणखी एखादं घ्या आपण.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, दिलीपरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
छान छान छान.
हे दिलीप म्हणजे म्हणून लगेच पाठोपाठ दुसरे दिलीप.
कॉम्पिटिशन. हा घ्या.
जेवलोय की आता.
काचेच्या ग्लासात फुले भरली
हा
चहाच घ्या.
ठासून.
नको.
तिकडे या, अलीकडे अलीकडे तुम्ही अलीकडे या.
तेव्हा खाली सोडा सोडा.
हा
काचेच्या ग्लासात फुले भरली ठासून, संदीपरावांचे नाव घेते सवासणीच्या पुढे बसून.
हा खूप छान, खूप छान.
आहे का आहे का कप कसं चाललंय सांगायचं.
फुल हाऊसफुल.
हळदी कुंकवाला आलोय आणि आता चहा पण आमचा होत आहे.
नावच नको आहे, नावच येत नाही लक्षात.
नावे घेऊन सगळ्या दमल्या आहेत.
होय, फुगडी मात्र चांगली भिंगा घालते, पण नावच येईना. घ्या की.
चहा तरी या घ्यायला म्हणा सर्वांना.
देणार की चहा दे ना.
ऐक नाही का एक
कप आहे, आहे, आणते.
चहा या, चहा घ्यायला सर्वांनी.
ह्यांच्यासाठी गरम झालं मला. घ्या की. आणा कप. कप खा, कप तेवढेच आहे.
फुल काय?
बंद करू त्याच्यात एक कप तेवढे.
तिथं गेल्यानंतर चहा वगैरे घेतला, हळदी कुंकू घेतलं आणि मग आम्ही थोडंसं मंगळागौरीचे खेळसुद्धा खेळलो. फुगड्या वेगवेगळ्या प्रकारच्या ट्राय केल्या. छान वाटलं थोड्या वेळ तिथे सुद्धा. आमच्याच कॉलनी तिथे श्रावण महिन्यातील शुक्रवार होता आणि वर त्यांनी नवीन बांधकाम केले आहे, त्यामुळे छोटीशी पूजा मांडली होती आणि त्यासाठी हे हळदी कुंकू ठेवले होते. कॉलनीतल्याच महिलांना बोलवून त्यांनी हळदी कुंकू दिलं आणि मग आम्ही तिथे उखाणे, नंतर थोडेसे मंगळागौरीचे खेळ असतात, फुगड्या वगैरे, तर ते खेळलो. छान वेगवेगळ्या ट्राय केल्या, तवा फुगडी, दंड फुगडी. अजून आम्ही आता ह्या आठवड्यात आता आपल्या गौरी गणपतीच्या ह्याच्यासाठी थोडंसं प्रॅक्टिस करणार आहे वेगवेगळ्या खेळ खेळण्याचे. त्यामुळे होतं काय, आपला दिवस आनंदात जातो, सगळ्यांच्या बरोबर ओळखी होतात, हे एक निमित्त असतं. तर प्रॅक्टिस करतानाही मला असं कधी मध्ये आधी वाटलं तर मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ अपलोड करेन, तर तोही नक्की पहा. तर प्रसादासाठी त्यांनी शिराही केला होता आणि चहा वगैरे आम्हाला दिला, शिऱ्याचा प्रसाद दिला, हळदी कुंकू दिलं. मग थोड्या वेळ गप्पा वगैरे, चेष्टा मस्करी उखाणे झाले मस्तपैकी आणि मग तिथून पुन्हा आम्ही आपापल्या सर्वजण घरी गेले. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ मी आता टाकण्याचा प्रयत्न करीन, नक्की सपोर्ट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर भेटू आपण अशा छानशा पुन्हा एखाद्या नवीन आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.